सगळी कला तुम्हाला माहित होती, तुमच्यापेक्षा जास्त दिलीप मालकाला माहित होती. कारण दिलीप मालक ज्यावेळेस त्या ते पहिले आमदार झाले तर मन धनानं दिलीप मालकांना, दिलीप मालकाच्या परिवारानं त्यांचं काम केलं होतं. त्याचा मोबदला तुम्हाला दोन वर्षातच मिळाला होता. प्रकाश मालक आता नाहीत आपल्यामध्ये, पण थोडी पारख करण्यामध्ये तुमची कमतरता भासली जरा. पण आता कुणाला घ्यायचं विचार जर आला तर थोडं विचार करून जरा माणसामध्ये या. येणारे तर भरपूर आहेत तुमच्याकडे, पण थोडा विचार केला तर तुम्हाला पण भविष्यामध्ये जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, विधानसभा आहेत, आणि झाली तर महायुती मग अवघडच आहे. तुम्ही आम्ही तर हवसोबत म्हणा, आता नामदार साहेबाचं काय होते पुन्हा कुणाला माहित आहे. पण शिवसेनेला भारतीय जनता पार्टीने सोबत घ्यावं, कारण येणाऱ्या निवडणुका ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत. कार्यकर्त्याला बळ द्यावं. आज जसं आम्ही तुम्हाला बळ देतोय, खासदार साहेबांना बळ देतोय, तसं पुढील भविष्यामध्ये जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कुठल्याही निवडणुका असतील. आता तर तुम्ही चारशे पारच आहोत, त्याच्याबद्दल काही वाद नाही, पण आम्हालाही त्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना बळ दिलं तर आम्हालाही वाटेल की भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि सर्व मित्रपक्ष एकत्र आहेत, आमच्यामध्ये फूट नाही. जर विचार केला तर नक्की यश पदरात पडतं. जर आपण फक्त आजचा जर विचार केलो, उद्याचा जर विचार करत नसाल तर आपल्या हातामध्ये यश येणार नाही. निवडणुका येतील जातील. शृंगारे साहेबांसारखा पाच वर्ष खासदार राहिलेला माणूस, शृंगारे साहेब देना जानते हैं लेना नहीं जानते. कुणाला दोन टक्क्यानं कधी शृंगारे साहेबांना पैसे घेतलेले नाहीत. एवढा स्वच्छ चारित्र्यवान उमेदवार आपल्याला भेटलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, आता पुढील काळ तुमचा वैऱ्यांचा काळ असेल, रात्र वैऱ्यांची असेल, पण कुठेही डगमगता, कुठल्याही आमिषाला बळी न पडता जर एक मुखानं, एक दिलानं, एक ताकदीनं जर आपण शृंगारे साहेबांचं काम केलं, दोन सव्वा दोन लाखाची गेल्या वेळेस लीड होती, त्यावेळेस तीन साडेतीन लाखाची लीड त्यांना मिळाली पाहिजे, एवढं मी तुम्हाला बोलून आश्वस्त करतो. भविष्यात खूप काम आहेत. निलंगा विधानसभेचे आमदार आपले लातूर जिल्ह्याचे लाडके माजी पालकमंत्री संभाजी भैया पाटील भैयांचं खूप खूप शब्द सुमनानं हार्दिक स्वागत. तर शृंगारे साहेबांसारखा उमेदवार आपल्याला कधी पहिले भेटला बी नाही, पुढे भेटणार पण नाही. जास्त वेळ घेणार नाही, अन्य अनेक मान्यवर बोलणार आहेत. शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते शृंगारे साहेब आपल्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहतील एवढं आश्वस्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.
धन्यवाद गोपाल भाऊ. आता त्या ठिकाणी उपस्थित झालेले लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, विद्यमान आमदार, या लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचे मुख्य संयोजक आदरणीय संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेबांचं या मेळाव्याच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत करतो आणि या नंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी मी विनंती करतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस शिवानंद तात्या हिंगणे यांना की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
शिरूर तासबांध या ठिकाणी लातूर लोकसभा मतदारसंघाच्या चाकूर आणि अहमदपूर मधील कार्यकर्त्याच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय कॅबिनेट मंत्री बनसोडे साहेब, या तालुक्या चाकूर आणि अहमदपूर तालुक्याचे झुंजार नेते आमदार बाबासाहेब पाटील साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले निलंग्याचे आमदार माजी पालकमंत्री संभाजीराव पाटील साहेब, उपस्थित असलेले महाराष्ट्राचे प्रवक्ते दादा, या ठिकाणी सन्माननीय पक्षाचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष व अहमदपूर चाकूर मधून महापूर आलेला हे सर्व आमचे बंधू आणि भगिनीनो, आज या ठिकाणी पहिल्या क्रमांकाने मी असं या ठिकाणी सांगू इच्छितो, केलं तर मदतच केली पण कुणाला विरोध केलेला नाही. म्हणून गेल्या वेळेस अहमदपूर तालुक्यानं अडुसष्ट हजाराची लीड दिलेली होती अहमदपूर चाकूर मतदारसंघात. यावर्षी आपल्याला विनंती करतो की आपण आपल्या मतदारसंघातून एक लाख मताची आणि उदगीर मतदारसंघामध्ये विकासाचा महापूर आला, ह्याचा फायदा आपल्या उमेदवाराला होणार आहे. कॅबिनेट मंत्री कसा असावा हे संजय बनसोडेकर बघितल्यानंतर आपल्याला वाटतं. त्या ठिकाणी पूर्ण विकासाचं काम उदगीर आणि जळपटमध्ये जे आतापर्यंत झालेलं नव्हतं ते विकास त्या ठिकाणी करून दाखवला. आमदार असताना सुद्धा चाकूर आणि अहमदपूरमध्ये जे निजामच्या काळामध्ये काम झालेलं होतं ते तशीच इमारत असू द्या, मोदी साहेबांना जर आपण मत दिलो तर गेल्या दहा वर्षामध्ये भ्रष्टाचाराचा एकही आरोप नसलेला पंतप्रधान कोण असेल तर आपल्याला मोदी साहेबांचं नाव घेतल्याशिवाय. अशा पद्धतीनं मोदी साहेबांना काम झाल्यानंतर साठ वर्षाच्या या काँग्रेसच्या काळामध्ये तुझं केलं असेल झालेला.
लोकसभेचे अधिकृत उमेदवार, या भागाचे लोकप्रिय खासदार यांच्या प्रचारार्थ नेत्यांचा वर एकोपा झाला, पण कार्यकर्त्यांचा आपसात पाटील निलंगेकर साहेब महायुतीमध्ये जाण्यासाठी आम्हा सर्वांना ज्यांनी दिशा दाखवली ते जिल्ह्याचे नेते अहमदपूर चाकूर पहिल्या रांगेतली नावं घेतो. व्यासपीठावर उपस्थित असणारे राजकीय पक्षाचे नेते, सन्मान्य नेते केला, त्याला आमचे नेते संजय बनसोडे साहेब असतील, आमचे नेते बाबासाहेब पाटील साहेब असतील, विक्रमप्पा असतील, यांनी मोठ्या पदन दिलं. ज्या लोक आमचे नेते बाबासाहेब पाटील आणि त्यांच्या हस्ते आपण जे जे सुधाकरराव शृंगारे साहेबांची लीड लाख मताच्या पुढे जायला आणि संसदेमध्ये पाचशे चौऱ्याऐंशी प्रश्न विचारले असेल तर मित्रांनो, आपल्या सुधाकरराव शृंगारे साहेबांनी चालवला आणि म्हणून पक्षाचे लोक म्हणतात की त्यांचा उमेदवार निवडून येणार. या सरकार वाढवण बनवण करू इच्छित आहे. उद्दिष्ट ते उद्दिष्टाला साध्य करायचा आम्ही कधी कमळाला मतदान येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला विजयश्री प्राप्त. नमस्कार केला आणि तुमच्या बाजूला आलो आलो हा शब्द आपल्या वतीने देतो. आपण बोल.
धन्यवाद वकील साहेब.